शेतकरी बंधूंनो नमस्कार. सोयाबीन पिकाची काढणी व मळणी बऱ्यापैकी झालेली आहे. शेतकरी बांधवांनी रब्बी पेरणीसाठी शेतं तयार केलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, आज आपण रब्बी हंगामातील महत्त्वाचं पीक हरभरा या पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, जर आपण हरभरा पिकाची पेरणी करताना आधुनिक तंत्रज्ञानानुसार व सुधारित जातीचा वापर केला तर निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये 30 ते 35% आपण वाढ करू शकतो. चला तर मग आपण या हरभरा पिकाबद्दल माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, हरभरा हे पीक कोरडवाहू तसेच बागायती हे दोन्ही प्रकारे घेतले जाते. हरभरा हे पीक एक महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. हरभरा पिकासाठी हवामान हे थंड, कोरडे व स्वच्छ सूर्यप्रकाश हरभरा पिकासाठी पोषक असतो. आता आपण हरभरा पिकासाठी जमीन ही खोल, काळी, कसदार व भुसभुशीत जमीन ही हरभरा पिकासाठी महत्त्वाची असते. उथळ, पाण्याचा निचरा न होणारी जमीन हरभरा पिकासाठी निवडू नये. हरभरा पिकासाठी पूर्व मशागत. हरभरा पिकाची मुळे ही खोलवर जात असल्यामुळे शेतजमिनीची नांगरट करून घ्यावी व 2 वखरपाळ्या करून घ्याव्या व जमीन भुसभुशीत करावी. हरभरा पिकासाठी पेरणीची वेळ ही खूप महत्त्वाची आहे. कोरडवाहूमध्ये जर आपण हरभरा पीक पेरणी करत असाल तर 20 ऑक्टोबरच्या दरम्यान आपण पेरणी करायला पाहिजे. जर आपल्याकडे हरभरा पिकासाठी हंगामी ओलिताची व्यवस्था असेल तर आपण 10 नोव्हेंबरपर्यंत हरभरा पिकाची पेरणी करू शकतो. फक्त हरभरा पिकाची पेरणी करत असताना जर कोरडवाहू क्षेत्र असेल, हरभरा बियाणं हे 10 सेंटीमीटर खोलवर जाईल याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. जर बियाणं योग्य ओलाव्यामध्ये जर पडलं तर उगवण क्षमता चांगली होते. जिथे योग्य ओलावा किंवा सिंचनाची व्यवस्था असेल तिथे 5 ते 7 सेंटीमीटरपर्यंतही जमिनीमध्ये बियाणं गेलं तरी उगवण क्षमता चांगली होते. यानंतर आपण हरभऱ्याचा हेक्टरी बियाणे किती लागते ते समजून घेऊया. जर समजा बारीक वाण असेल किंवा विजयसारखं जरी व्हरायटी असेल बारीक दाणा तर हेक्टरी 65 ते 70 किलो बियाणं लागतं. जर मध्यम बियाणं असेल यासाठी आपल्याला हेक्टरी 100 किलो बियाणं लागेल. जर काबुली वाण असेल जास्त टपोरे, कृपा, PKV 4. तर यासाठी आपल्याला हेक्टरी 125 किलोपर्यंत बियाणं लागू शकतं. शेतकरी बंधूंनो, सर्वात महत्त्वाचं जर हरभरा पीक पेरणी करत असताना आपण बीज प्रक्रिया हा सगळ्यात महत्त्वाची बाब आहे आणि सर्व शेतकरी बंधूंनी बीज प्रक्रिया करूनच हरभरा पिकाची पेरणी केली पाहिजे. त्यासाठी आपल्याला जी जैविक बुरशी आहे ट्रायकोडर्मा ही आपण 6 ग्रॅम प्रति किलो बियाण्याला लावून नंतर पेरणी करावी किंवा जर आपल्याला रासायनिक बुरशीनाशक वापरायचं असेल तर टॅबुकानाझोल हे 1 ते 1.5 ग्रॅम प्रति किलो बियाण्याला लावू शकतो आपण किंवा कार्बेन्डाझिम 25% अधिक मॅन्कोजेब 50% 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्याला लावून आपण पेरणी करू शकतो. वरीलपैकी कोणतेही एक बुरशीनाशक आपण बियाण्यास लावावे व नंतरच पेरणी करावी. पेरणी पद्धती. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाची पेरणी करत असताना आपण रुंद सरीवरंबा तसेच सरीवरंबा पद्धतीने पेरणी करू शकतो. ह्या पद्धतीने जर आपण पेरणी केली तर मर रोग हा हरभरा पिकास लागणार नाही आणि आपलं नुकसान होणार नाही. तरी या पद्धतीचा आपण अवलंब करायला पाहिजेत. आता आपण हरभरा पिकासाठी खत व्यवस्थापन याबद्दल माहिती घेऊया. हरभरा पिकासाठी आपल्याला सर्वप्रथम 5 टन कुजलेलं शेणखत हे प्रति हेक्टरी मिक्स करायचं आहे. हरभऱ्याच्या सुधारित जाती खताला योग्य प्रतिसाद देतात. हरभरा पिकासाठी 25 किलो नत्र, 50 किलो स्फुरद तसेच 30 किलो पालास ही शिफारस केलेली आहे. या पद्धतीने आपण खताचं नियोजन करावं. आता आपण हरभरा पिकाच्या सुधारित जाती याबद्दल माहिती घेऊया. शेतकरी बंधूंनो, जर कोरडवाहू क्षेत्र असेल तर आपण विजय हा वाण वापरू शकता. जर आपल्याकडे हंगामी ओलिताची व्यवस्था असेल तर आपण दिग्विजय, जॅकी 9218, फुले विश्वराज ह्या व्हेरायट्यासुद्धा कोरडवाहू तसेच बागायती क्षेत्रासाठीही चांगल्या आहेत. ह्या उत्तम प्रतिसाद देतात. तसेच जर आपण बागायती हंगामासाठी जर व्हेरायटी निवडत असाल तर आपल्याला फुले विक्रांत हा वाण निवडायचा आहे. आणि जर आपल्याला पाण्याची व्यवस्था असेल, ओलिताची व्यवस्था जर आपल्याकडे असेल तर आपण काबुली वाणसुद्धा निवडू शकता. त्यामध्ये आपल्याला कृपा, विराट, PKV 2, PKV 4 या व्हरायट्यासुद्धा आपण निवडू शकतो. अशा प्रकारे आपण योग्य नियोजन करावं व हरभरा पिकाची पेरणी करावी व आपल्या उत्पादनामध्ये निश्चितच वाढ होईल. धन्यवाद.